तर आज आम्ही बनवूक निघालो तो 15-20 मिनिटातला झटपट चिकन. तर फर्स्ट ऑफ ऑल आम्ही कांदो कापूक घेतलो, कांदो कापून घेतलो. त्यानंतर आम्ही चिकन आणलेलो, थोडासाच आणलेलो, दोघाच जण होतो. मग त्यामुळे चिकन मसाला घेतलो, चिकन मसाल्याचा एक पाकीट टाकलो, मस्तपैकी चिकनला लावलो. चिकन एकदम व्यवस्थित फ्राय करून म्हणजे लावून घेतलो सर्व चिकनला. त्यानंतर एक टमाटो घेतलो, कारण की चिकन होता आमचा कमी, त्यानुसार टोमॅटो एक खूप झालो आणि मोठो टोमॅटो होतो. मग टोमॅटो वगैरे कापून घेतलो, कांदे कापून झालेलेच आमचे. आणि ह्यो आम्ही अचानक बेत केलो चिकन करूचो, आज रविवार म्हटल्यान. आणि ही हळदची एक हळद डबी घेतलो, ही एक मिठाची डबी. आणि थंयसून तवसर मग चिकनला सर्व लावून ठेवलं, आला लसूण पेस्ट, मसाला, मीठ वगैरे. आणि इकडे आम्ही तवसर भाकरी बनवून घेतलेलं मम्मीन. मग भाकरीचा पीठ वगैरे मळून भाकरी बनवच्या तयारीत होती. ही नाचण्याची आणि गव्हाची भाकरी या मिक्स सगळा, ती भाकरी बरी असता, गावाक जास्त करून असलाच चालू असता भाकरी. आणि भाकरीचा पीठ तवसर मळून झाला आणि भाकरीचो एक गोळो केलो, त्या गोळ्याचे दोन भाकरी केलो. तर ही भाकरीचे गोळे करून भाकरी जी थापतात त्याच्यात खरी मजा असता, ही सगळ्यांकाच येत नाही. ही भाकरीची गोल करूची पद्धत हा, ही जुन्या माणसांका बरोबर येता, आताच्यांका नवीन पोरांका शिकायचं लागतं. ती व्यवस्थित गोल भाकरी झाली. त्यानंतर ही तव्यावर टाकून त्याच्यावर पाणी असा केलं जाता, भाकरीवर वरून पाणी लावलं जाता, तरच ती भाकरी व्यवस्थित होता. पाणी लावून झाल्यावर लगेच थोड्या वेळाने त्याच्यावर असो एक कलर येता ऑरेंज कलरचो, मग समजता बॉईल झाली. मग आमच्या भाकरेक वरून असो एक ऑरेंज कलरचो थर दिसलो. त्यानंतर आम्ही भाकरी पलटलो आणि भाकरी आमची झाली रेडी. भाकरी पलटून झाली. त्यानंतर इकडे आम्ही तेल ठेवलं टोपात, तेल मस्त की तापला. त्यानंतर कांदो टाकलो, हे एकच कांदो होतो, दोन कांदे आणि एक टोमॅटो. कांदो व्यवस्थित फ्राय केलो, जास्त नाही, 10-5 मिनिटात कांदो फ्राय व्यवस्थित पिवळं होईपर्यंत कांदो फ्राय केलो. त्यानंतर त्याच्यात टाकलो टोमॅटो. टोमॅटो पण व्यवस्थित त्याच्यात मेल्ट करून घेतलं, व्यवस्थित फ्राय केलो. त्यानंतर त्याच्यात आम्ही टाकलो चिकन मसाल्याचा पाकीट एक आणि घरातलो एक मसालो, त्यानंतर मीठ, बाकी सर्व मसाले हळद वगैरे टाकून ते व्यवस्थित परतून घेतलं टोपात, तेलात मग व्यवस्थित फ्राय केलं. त्यानंतर त्याच्यात चिकनचं पाणी टाकलं उरलेला आणि एकदम ढवळून घेतलं आणि त्यानंतर याच्यावर झाकण मारून ठेवून. तर 5-10 मिनिटांनी बघितलं तर व्यवस्थित उकळी इल्ली आणि चिकन बॉईल झालेला.
मग चिकन रेडी झालेला आणि आम्ही इकडे जेवूसाठी चिकन घेतलं आता. तर मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली, अर्धी भाकरी आणि थोडंसं भात घेतलं आहे आणि टेस्ट केलं चिकन, एवढा भारी झालेला, तर एकदम जबरदस्त चिकन झालेला. तर तुम्ही पण एकदा जर टाईम नसात घाईघाईत तर ह्यो चिकन करून बघा. झटपट चिकन, 20 मिनिटातच चिकन होतला. आणि तुम्ही पण चिकन करा घराकडे आणि कसा झाला चिकन तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर व्हिडिओ बघितला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा.